40, 42, 45. यार हट! द्यायला पाहिजे होती 50.
तोडला. ओ my God, तुरला.
हा, त्याची चुकी आहे. ओव्हरटेक तू कर आणि त्याची चुकी.
लग्न झालं तरच असं टच राहू दे, लग्न नसेल झालं तर असं राहू दे. पेप्सी वाले बुरी नजर नाही, युट्यूब वाले जायचीच नजर लगा.
लवकर रपारप फटाफट फारपूर. हॅलो एव्हरीवन, तर I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. आणि जाम कंटाळा आलाय मला आणि एकवीरला जायचा प्लॅन पण काय होत नाही जाड्याचा. त्याला बोललो जाऊया तर तो बोलतो थांब 2-3 दिवस. आणि मी पण जरा एक विचार केला का आपण गोप्रो घेतलाय तर जरा एक चेक तर करूया कसं आहे, आवाज बिवाज कसा जातोय गाडीवर. तर त्यासाठी हा ब्लॉग घेतलाय मी खास करून. ते मोठ्या गावात जातो जरा, मोठ्या गावात ब्रिजवर, तिथं मस्त गाडी पळेल पण आणि आवाज पण कसा येतो तुम्ही सगळं सांगा मला नीट. तर पहिले आता जेवून घेतो आणि नंतर निघतो. बोल ना, अरे बोल ना, काय बोलत होती? बोलली
कांदा कापू कांदा कापू टिटूचा झेंडा आजी बोलत होती. कांदा कापू कांदा कापू यश दादाचा शेंडा कापू.
यासाठी ब्लॉग बनवायला सांगते मला. हं? तर गाईज आपले दोन पार्सल आलेत. याच्यामध्ये पुमाचे ते आहेत मांस आणि याच्यामध्ये आपण चप्पल घेतली एक, म्हणजे पहिलेच घेतलेली ती एक्सचेंज केली आहे. आता बघूया बरोबर आली आहे का नाही. पटापट फाड फूड फाड लवकर दे दे. आपले दोन मांस आलेत कचकोवाले.
आणि एक मला एक तुला.
एम एक मला एक तुला. कितीला आले माहिती आहे का हे आम्हाला? इथं 700 दिसते, 800 MRP आहे, पण किती 580ला काहीतरी दोन मास.
फोडू? फोडू? फोडू?
हा फोड पटापट लवकर रपारप फटाफट फारपूर कडाक. अरे फोड ना, काढ लवकर बाहेर, किती वाट बघू. काडाक. हिची MRP बघा किती आहे, ही तरी नीट निघली पाहिजे. 3000. बघू होते का पहिले नीट.
300.
कशी वाटते चप्पल? कडक ना? हा
ये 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 बघ जिंकली.
चला मास्क पण लावून बघूया. चल पहिला मास्क कोरोना गेलाय तरी पण मागवलाय, कारण की राहू द्या आता जरा ऊन बिन जाम तगडा आहे एकदम, त्रास होतोय म्हणून दोन मास्क मागून ठेवले. दुसरा मास्क पण मस्त वाटतो, कचको एकदम. चला आता जेवून घेऊया, काय बनवलंय बघूया. चला ब्लॉग घ्यायला लावते आणि काहीतरी बोलायला सांगते. बोल.
सुनो से पेप्सी वाले बुरी नजर ना यूट्यूब वाले चाहे जितना नजर लगा सबसे आगे हो गए नींबू पाणी.
नाही का? मग ठीक आहे, चल. काय झालंय का नाही?
कोलबी भात.
कोलबी भात, अजून?
अंबड.
हे काय?
अंबर.
अंबर म्हणजे?
कोलंबी या असतं, काय बोलतात?
काय?
सुकट असतं ती ओली.
हां हां, असं बोल ना. हे काय?
वाम.
वाम यार, माय फेवरेट वाम. वामची बोटी. चला आता रोटीबरोबर वामची बोटी खाऊया.
कोलकडी आहे त्याच्यासोबत.
सोलकडी.
स्पेशल.
ठीक आहे बाबा, आमचा सोलकडी आला.
थांब ना कुत्र्या, तू नाही कुठला?
हं?
तू नाही
दे चल लवकर वाढ, चल मला हे.
मी चालू.
हे दे, हे दे, हे दे, सगळं दे. पहिले ना भाकर दे, नंतर जरासं भात टाकून ठेव पहिलेच. सोलकडी पी का पी, बघू ना, पी नाही.
आता कसे झाले ते बघ.
पोटात <laughs> पोटात दुखेला का? बघा बघा.
ब्लॉग घेतलाय चावला ना तर भात भाल्ला.
नाही नाही, नको. मी ब्लॉग कशासाठी घेतलाय माहिती आहे का?
कशासाठी?
ते मोटो ब्लॉगिंगचं पहिलं मी ट्राय करणार आहे ना. आता हेल्मेट घेऊन जाणार आहे मी तिकडे ब्रिजवर आणि गाडी पळवणार आहे, जाम पळवणार आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघेल कसा फक्त. चला काहीच मस्त जेवण झालंय आणि कलिंगड पण खाला, बिया राहिल्यात, पाहिजे असेल तर DM करा. आणि जास्त ऊन आहे तर मम्मी बोलते का आता नको जाऊ कुठे, जरा वेळात जा. तर जरा वेळ पडतो, असंच पडतो म्हणजे झोपत नाही, असंच समजून घ्या. तर नंतर जाऊया, चला. हे बघा, ही मला ज्ञान देते. काय करायचं सांग.
लग्न झालं असं टच झालं ना तर लग्न झालं तरच असं टच राहू दे, लग्न नसेल झालं तर असं राहू दे.
राहू दे ना, ते शोपीस आहेत तसे, राहू दे. त्याला काय होतंय? जाम माझं हिला कडक काय पराक्रम करेल ना, काय नाही, कडक वाटत्या का? शेवटू इधर आ शेवटू.
छोटू छोटू.
आपण पहिले लावून घेऊ बरोबर.
गोप्रो इथे लावायचं. ओ my God, तुरला तोडला तोडला गोप्रो.
हे ते काय पण नको करू, काय सस्ता माल आहे का?
हा, सस्ता.
काय सस्वस?
सस्ता मी.
ठीक आहे, बरोबर आहे, चल याच्यावरच काढू आपण. सपनों वाला मेरी पतंग होवे फिकर सामने आ जाना.
चायनामध्ये गेलता तू आणायला इथे? हा, खरं खरं?
हम्म.
ए धाम, ती 1200ची आहे.
1200 एवढे पैसे कुठून आणलेस?
चोरले तुझे. चला गाईज, आपला सेटअप रेडी झालाय पूर्ण आणि आता चला निघूया. <clears throat> तर चला गाईज, आपली ट्रायल निघलो आपण. आता काय माहित नाही आपल्याला काय चालू आहे, रेकॉर्डिंग आवाज नीट जातोय का नाही बघूया आता. चला गावात रे ओ ओ गणादावर रे मला पाव रे, तुझे फिरतीचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. चला जाऊया मोठा गावच्या ब्रिजवर, तिकडे जाऊनच समजेल आपल्याला ए भाई क्वालिटी काय, किती पळवायची, किती आवाज नीट येतोय ते तिकडेच समजेल. मी काय म्हणतोय, मला एक समजत नाही काय एकटा एकट्यात काय बोलणार काय, फक्त काय लोकांना नाव ठेवायला लागतील वाटतं मला फक्त. आता एकटा एकट्यात तरी काय बोलायचं, गाणी बोलायचे, अजून काय. माझा आवाज क्लिअर येतोय का आता नाही समजणार, आपण तिकडे गेलो ना ब्रिजवर तेव्हा समजेल नीट काय ते. आणि तिथे एकदा व्हिडिओ पण बघूया चेक करून, नीट व्हिडिओ अँगल येतोय का नाही. असे कुत्रे मध्ये येतच असतात का लाईफमध्ये पण आणि असे पण. मी ना नशीब घेऊन येतो का इथं कधी पण, कारण की केव्हा पण आलो ना तेव्हा आपल्याला गेट उघडाच भेटतो. एवढे नशीब आहेत ना, काय सांगू तुम्हाला. मला नाही हेल्मेटची सवय नाही म्हणून काय समजत नाही नीट, हॅलो हॅलो समजेल सगळा. हे घे, याला फोन करायला त्रास द्या बघा. अक्षय ते का नक्की बघतो काय, असंच गाडी बघतो, चेक करतोय. याची एकदा गाडी घेऊन जाऊया, त्याच्याकडे 1000 cc आहे भाई, फुल गायब हो आपण, गायब 1000 cc मध्ये. भाई रस्ता आलेला आहे, याच प्रकारे तुम्ही बघू शकता. गाडी स्पॉटला टाकू दे, चला. भाई हे हलतोय का रे गोकुळ? नाही ना.
आवाज येतोय का माझा नीट? मलाच माहित नाही. आलो तर आहे सुसाट. ह्यो गोप्रो हलतोय वाटतं मला तरी. बघूया, थांबा इकडे एकदा थांबवतो, व्हिडिओ नीट बघतो, चेक करतो आणि मग पुढे नेतो.
मोठा घेऊन चालू करते आता.
अरे चेक करायला आलोय कॅमेरा, बघतो आता नीट होतोय का नाही. तुम्ही उठलेत
आली का?
इकडे कुठं फिरायला? तर काय आता एक्स्ट्रा वाईड अँगल घेतला आपण, म्हणजे डायरेक्ट कायमचाच दिसतोय याच्यामध्ये. मगाशी तरी तुम्हाला कट टू कट दिसत असेल, आता पूर्ण दिसेल याच्यामध्ये. तर आपण आता हा ट्राय करूया. आणि व्हॉइसचं तर मी मगाशी लक्षच दिलं नाही जास्त, तर पण व्हॉइस पण बरोबर येते का बघा. तर जराशी इकडे पळूया. Ready to race. कहा कहा ढूंढा तुझे या. आता पक्क्या जोरात पलवायची इच्छा तर चालू आहे मला, पण नको पण वाटतं. चला यांच्या तर पुढे जाऊया आपण. आहे ना बुलेटवर पण येऊया इकडे. बुलेट, ओलाची पण रेसिंग करूया इकडे, म्हणजे ओल्ड वाली आणि हे बघ, हे पण कसे आलेत, ओल्ड वाली आणि नवीन वाली. ओल्ड वाली माझ्याकडे आहे आणि मित्राकडे एक आहे माझ्या नवीन वाली, तिची आणि हिची पण रेसिंग करूया आपण इकडे गोप्रो लावून. बुलेटची पण करूया ओल्ड आणि नवीन वाली, मस्त मजाच येऊन जाईल. दुसऱ्या गिअरवर उचलत यार बघा, एवढे उचलले. 6 40 42 45 CR न्यायला पाहिजे होती 50. आता नको, अभी रिक्स नहीं लेने का, ज्यादा रिक्स सेहत के लिए हानिकारक है ब्रो. CR पंच पूर्ण न्यायला पाहिजे होती यार 50 वर. शी हा मजा आली असती यार. शी 145. आवाज नीट होत होता का माहित नाही मला. बघताना कशी लोका कॅमेरा लावली तर. चला छोटू बाजू कॅमेरा लावला ना तर असं बघत बसतात ना तर आपल्यालाच लाज वाटेल का भाई आपण काय करतोय. बाबा डंपर एकविरीला जाताना टेन्शन नाही भाई, नुसत्या चादरी टाका आणि झोपाना जावा मस्त एन्जॉय, बेंड बिंड घेऊन जायचे, टेन्शन नाही. हे भाई हा बघितलं, मी बोललो ना, मी नशीब घेऊन आलोय, नाही तर असे गेट खोललेले भेटत नाही लवकर आमच्या इथं.
असे गेट नशीबवाल्यांना भेटत, नाही तर इथंच जातो आमचा टाइमपास जास्त करून. हे बघा कसा हिपहॉप पांड्या, नीट दिसतंय का माहित नाही, तरी पण ठीक आहे. ओम साईराम. जाऊ का रे? आला तर सरप्राईज भेटेल आपल्याला कोण समोरून. हा, त्याची चुकी आहे, ओव्हरटेक तू कर आणि त्याची चुकी, बरोबर आहे. असंच भाई, आपल्या चुका लपवायच्या. आपण किती चार वेळा पडू दे गाडीवरनं, पण चुकी कोणची चार वेळा? समोरच्याची. पण दरवेळेला मी असं गाडीवरनं पडत असतो, पण माझी खरंच चुकी नसते. म्हणजे असते, नसते असं नाही, जरा जराशी असते. <laughs> मागच्या वेळेला पण एक पोरगा मध्ये आला छोटा, तेव्हा पण माझी चुकी असं सगळ्यांना वाटतं, मित्रांना पण आणि घरातल्यांच्या पण मनात असेल दरवेळेला पडतो बरं यो, याची कशी चुकी नाही. तुम्ही ना असं कॅमेरा लावला ना तर लोकांकडे बघत बसा का, कसे बघत बसतात ना कॅमेराकडे, डेंजर. मग अशी पण कोण ते आलिम घरचे आलते पोरं, गाडी बघून आलते वाटतं, कारण की माझा थोबाड तर हेल्मेट लावलाय मी, आणि कुठे दिसलो तर बिंदास हाक मारायचा आपल्याला भाई. फक्त हेल्मेट असल्यावर समजलं नाही तर समजून घ्या, समजला तर मी नक्की थांबवीन गाडी, टेन्शन घ्यायचं नाही. बाक्षाला जाऊया त्याला. बाक्षाला कसा, हे बघा, हे माझा दुकान आहे इथे, कोणाला सिमेंट बिमेंट लागत असेल तर कधी पण या. <clears throat> तुमच्यासाठी पूर्ण अँगल फिरवायला लागतो मला मुंडीचा. आजा चल काढ भजा. चला आपण पोहोचलोय फायनली घरच्या रस्त्याला. भाई असा गरम होतोय ना हेल्मेटच्या आतमध्ये, सवय नाही तर डेंजर. गल्लीमधून जाऊया थांबा. भाई सिग्नल तर नाही दिला तरी घातली गाडी. ऐ ग, हा हा चल ये. ऐ ग, टाकशील टाकल्यात काही. ऐ ग, कसा काम ओके नाही अजून माहित नाही, घरी गेल्यावर एडिट केल्यावर समजेल. आता तर सध्या काय समजणार नाही. हा हा पॅशनला घेऊन जा ना भाऊ.
सायकल नेले बाबा, हेल्मेट नाही घालत होतो.
हा ना, हेल्मेट तर घालायचं आहे भाई. डॉमिनर घेऊन जाई. अक्का दिसतोय तू बघ, कायम लांब वाटतं इथून. चल ये चल, सस्ती पप्पी नकोय. हा?
समोर समोर सगळे.
हा, इथून पण दिसतं. हा.
दोन्ही आणलं.
मग वॉटर पार्कला कामाला येईल ना भाई, डुबवायला.
जायला स्विमिंग पूलला लवकर.
तर काय, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग? आणि आवाज तर बरोबर येत होता ना? मला तरी बरोबर वाटला. आणि जो मध्ये स्पीडमध्ये चालू होता तेव्हा खरखर खरखर आवाज येत होता, कारण की तो माईक तो हेल्मेटच्या खाली आलेला इकडे असा, म्हणून तो येत होता वाटतं आवाज, असा माझा अंदाज आहे. नंतर हळूहळू सगळं समजेल. आताशी पहिल्यांदा गेलतो आपण. तर चला, हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो, बाय.